राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राभर जी यात्रा चालू आहे शिवसराज यात्रा त्या यात्रेचं या मोहोळमध्ये आगमन झालं आणि या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने कार्यकर्त्यांनी इतकं उत्स्फूर्तपणे या यात्रेचं स्वागत केलं आणि लोकांना या यात्रेच्या जो स्वागताचा संदेश आहे ते लवकरात लवकर लोकसभेला जसं या सोलापूर लोकसभा मतदारसंघात परिवर्तन झालं त्याचप्रमाणे मोहोळ विधानसभेचं परिवर्तन या मतदारसंघात झालं पाहिजे अशा प्रकारचा संदेश या मोहोळ विधानसभा मतदारसंघातील या कार्यकर्ता आणि जनतेनं शिवस्वराज यात्रेच्या माध्यमातून दिलेला आहे कसं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे त्यामुळे आपलं मत मांडणं राजकारणात असणाऱ्या माणसाने अपेक्षा व्यक्त करणं हे गैर नाही मी तर असं म्हणतो की जे कोणी राजकारणात काम करतात समाजकारणात काम करतात त्यांनी खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्यासाठी से आपल्याला बळ मिळावं अशा प्रकारची अपेक्षा ठेवणं गैर नाही त्याप्रमाणे ना सर्व कार्यकर्ते अपेक्षा ठेवत असतात मनोपामध्ये काही नेत्यांनी असं म्हटलं की भूमिपुत्राला गेली तीन टर्म या विधानसभा मतदारसंघामध्ये वाटतील तसं या जनतेला जनतेचा वापर करण्याचं काम केलेलं आहे आणि आता तर या अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून त्याचा कळ झालेला आहे आणि म्हणून मागच्या काही निवडणुकीमध्ये हो, सुद्धा जनतेने भूमिपत्राला न्याय द्यायचं ठरवलं म्हणून आम्हाला सत्तर सत्तर हजार मतं गेली ती, तीन तीन टर्म पडलेली आहेत परंतु या ठिकाणी ज्या प्रस्थापितांनी प्रत्येक वेळी या ठिकाणी योजना आणला तो एजंट म्हणून आणला तो मुनी म्हणून आणला स्वतःचं त्यांनी डोकं काय चालवलं पाहिजे तसल्या प्रकारे निर्णय त्यांनी करून घेतले या ठिकाणी रस्ते खाल्ले तळी खाल्ली पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे त्या अधिकाऱ्याचा वापर करून घेतला लोकनेते सहकारी साखर होता तो खाजगी केला वाटतेल तेवढा भ्रष्टाचार केला भ्रष्ट कारभार केला दादागिरी केली जास्तीत जास्त करून आमचा या ठिकाणी माणूस नेऊन त्या ठिकाणी हत्या केली एवढ्या या तालुक्याने सहन केले परंतु हे अप्पर जे तालुक्याचे तुकडे करून या पेरूर किंवा नरखेड किंवा शेतपळ भागातल्या लोकांना पिढ्या या ठिकाणी नागवण्याचा निर्णय याने घेतलेला आहे हा निर्णय मात्र जनतेला अजिबात पटलेला नाही त्यामुळे आता ह्यांना सत्तेतून पाय उत्तार होण्याशिवाय पर्याय नाही आणि या तालुक्यातल्या जनतेने मुलं निर्णय घेतला की निर्� भूमिपुत्रच आता या ठिकाणी आपण आमदार निवडून द्यायचं आपल्या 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 पक्षातून अनेक जण इच्छुक आहेत परंतु आपल्याला जर उमेदवार नाही मिळाले तर आपण करणार ठिकाणी येऊन आशीर्वाद दिला तो आशीर्वाद माझ्यासाठी उमेदवारी पेक्षाही खूप मोठा आहे त्यामुळे उमेदवारी हा प्रश्न खूप गौण आहे आज जो तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा जो हार तुमच्या गळ्यामध्ये पडलाय तोच हा हार भविष्यामध्ये आमदार म्हणून पडेल सद्गुरु नागनाथाची इच्छा असेल आणि महो तालुक्यातल्या जर त्याला समर्थन असेल तर निश्चितपणे निश्चितच गेली तीन चार टर्म निवडणूक लढवत असताना आमच्या क्षीरसागर परिवाराला आलेला अपेश आणि त्या अपेशाने खचून जाता पुन्हा जनतेच्या सेवेमध्ये आमचा अखंड परिवार या ठिकाणी काम करतो त्यामुळं शेवटची संधी जनतेनं आम्हाला द्यावी अशी इच्छा असणं काय गैर नाही आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या कानावर पालक या महाराष्ट्राचे पालक या नात्यानं महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते नात्याने ही गोष्ट कानावर घातली आहे आणि पवार साहेबांनी निश्चितपणे या विषयामध्ये लक्ष घालण्याचं आश्वासन दिलंय रद्द झाल्याशिवाय राहणार नाही आणि रद्द नाही झाला ना तर या विधानसभेचा अजेंडा असेल अंतर तशी अप्पर तहसील कार्यालय रद्द करणं हाच आमचा तालुक्यातला मुख्य अजेंडा असेल